अन्वी, काय करते तू? काय करते? काय करते? देते. छी. ए पिल्लू, ए पिल्लू, काय करतय? भाजी निवडतय? ए, भाजी निवडती? हम्म. हम्म. कशी भाजी निवडती बघू. अनुताय, ओय, ए, कुठे लक्ष आहे तुझं? इकडे बघ. हाय कर, हाय पिल्लू, हाय कर. हाय हाय अन्वी, हाय. भाजी निवडायला सगळं लक्ष आहे काय? हाय कर की मला. <laughs> हे ठेव देत, ठेव. ए आगाव, आगाव काय करताय? काय करते तू? हम्म. हम्म. हाय कर मला, हाय हाय कर, हाय कर. जास्त आगावपणा चाललाय. हाय करणार नाही मला? ए ए ए.